2016मध्ये श्री रतन टाटा यांना घेऊन मी चंद्रपूर आलो. बांबू रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांनी आम्हाला मदत केली होती आणि तेव्हा टाटा कॅन्सर हॉस्पिटल हे विश्वगौरव नरेंद्र मोदींच्या वाराणसी मतदारसंघात बांधण्याची घोषणा झाली होती. मी रतन टाटांना विनंती केली की चंद्रपूरमध्येही कॅन्सर हॉस्पिटल तयार व्हावं आणि त्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. आम्हाला 100 कोटी रुपये त्यांनी त्यांच्या CSRमधून देण्याचं कबूल केलं. आज चंद्रपूरमध्ये 140 बेडेड टाटा कॅन्सर हॉस्पिटल होते आहे, ज्याच्यामध्ये राज्य सरकार व टाटा कॅन्सर हॉस्पिटल असं एकत्रित म्हणून आम्ही ट्रस्ट केली. आता 80% काम पूर्ण झालं आहे. मधात 2 वर्ष 8 महिने कोविडच्या कालावधीमध्ये जेव्हा आमचं सरकार नव्हतं तेव्हा थोडीशी याची गती अतिशय मंद झाली होती. पण आता आढावा घेऊन जे 10% काम शिल्लक राहिलं ते 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करून टाटा कॅन्सर हॉस्पिटलची ही शाखा चंद्रपूरची 140 बेडेड अतिशय अत्याधुनिक केली आहे. यामध्ये उत्तम सेवा उपलब्ध आहे आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की मध्य भारतामध्ये या टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा उपयोग हा तेलंगणा, छत्तीसगड व महाराष्ट्राच्या मध्य भागातील कॅन्सर रुग्णांना निश्चितपणे वरदान ठरेल आणि त्यासाठी आज भेट घेऊन आज आढावा घेतला, काही सूचना केल्या आणि त्यावर अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात एक समितीही मी नेमतो आहे, ज्यांनी याचा पाठपुरावा करून टाटा कॅन्सर हॉस्पिटलचा पहिला फेज हा 15 ऑगस्टला उद्घाटन व्हावं. आजच मी श्री रतन टाटा, माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान महोदय या तिघांनाही पत्र पाठवतो आहे की 15 ऑगस्ट किंवा आसपासची कोणती तरी एक तारीख या उद्घाटनासाठी त्यांनी द्यावी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.